जय महाराष्ट्र मित्रांनो, हा नर्मदा परिक्रमेचा आपला दुसरा दिवस आणि दुसरा पार्ट आहे. आपण आता गरुडेश्वरहून चाललो आहे हाफेश्वरकडे. त्यामध्ये हे नर्मदा नदीचे एकदम सुंदर असे रूप मी बघत 10-15 मिनटं इथेच थांबलो. किती फ्लो आहे पाण्याचा बघा. परत लागलो आपण हाफेश्वरच्या रस्त्याला. रस्ता हा फार छोटा आहे, खराब आहे आणि दगडं तर एवढे आहेत रस्त्याने की विचारू नका. आपण आता पोहोचलो आहे नर्मदा नदीच्या काठावरती, जे की हाफेश्वरमध्ये आहे. हा डॅम बनलेला आहे. डॅमवरतीच नर्मदा नदीमध्येच बरोबर जुनं मंदिर आहे. इथून तिन्ही राज्याचे डोंगर आपल्याला दिसतात. बॉर्डर आहे. इथे फोटो वगैरे काढून आम्ही आलो आता महादेवाचे दर्शन घेण्यासाठी. खूप सुंदर अशी मूर्ती इथे आहे. त्यानंतर आपण आलो आहे हाफेश्वर मंदिर. या मंदिराची हिस्ट्री पांडवाच्या वेळेसची आहे. इथे कलहंस ऋषी मुनींनी महादेवाची तपस्या केलेली आणि भगवान शंकरांना प्रसन्न केलेलं. <clears throat> भगवान शंकरांना प्रसन्न केल्यानंतर भगवान शंकरांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि ह्या शंकराच्या पिंडीला कलहंसेश्वर महादेव असं म्हटलं जातं. जो कोणी पूजा अर्चना करेल त्याला स्वर्गात जागा भेटेल असा आशीर्वाद मिळाला. आपण गौमातेचे दर्शन घेऊ. लहान लहान गौमाता त्या दोन दोन. गौमाता की जय हो. त्यांना काही खाऊ घालण्याचा प्रयत्न केला पण त्यांचं पोट भरलेलं. आता आम्ही निघालो परत आपल्या परतीच्या रस्त्याला. हा थोडा 15-20 किलोमीटरचा जो पॅच आहे तो फार खतरनाक आहे, कारण हा डोंगरामधून रस्ता बनवलेला आहे. आपण आता आलो आहे नीलकंठ महादेव मंदिर, जे की मांडवमध्ये आहे. मांडव गावाचं नाव आहे. हे शिवमंदिरचा 24 तास जलाभिषेक होतो. इथे प्रकृतीच जलाभिषेक करते, कुठला माणूस करत नाही. इथे पुढे बघूया. बघा, शिवलिंगवरती ॲटोमॅटिक डोंगरामधून जे पाणी येते ते ॲटोमॅटिक शिवलिंगीवरती पडते. ही महादेवाची लीला. असं म्हटलं जातं हे मंदिर अकबरनी जोधाबाईला भेट दिलं होतं. त्यांच्या आयुष्यातले सुखद पल इथे त्यांनी काढले होते. आता आपण जाऊया मांडवमधील चतुर्भुज राम मंदिरामध्ये. राम मंदिर खूप सुंदर आहे. हनुमानजीचं मंदिर राम मंदिराच्या समोरच आहे. संपूर्ण देशात फक्त चार भुजावाली ही एकच मूर्ती पूर्ण आपल्या देशामध्ये आहे. दर्शन घेऊन आज आपण इथेच थांबूया. भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. जय श्रीराम. नर्मदे हर, नर्मदे हर.